शेतकऱ्यांसाठी एका क्षणात सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. पहिलीच बातमी निघते धाराशिवमधून. पीक विमा भरपाईचे व्याज त्वरित वितरित व्हावे, अधिकाऱ्यांवर करावी कारवाई, याचिकाकर्ते अनिल जगताप यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून. साहेब नुकसानीचा तरी मोबदला द्या, शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना साकडे. पुढली मोठी बातमी निघते मालेगावमधून. सततच्या पावसाने पिके पडली पिवळी, बळीराजा चिंतेत, कृषी विभागाने पाहणी करण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते बुलढाण्यामधून. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांभोवती फिरतंय राजकारण, लोकसभा निवडणुकीनंतर सर्वच पक्षांनी वेधले लक्ष. पुढली मोठी बातमी निघते खामगावमधून. जिल्ह्यात सततच्या रिमझिम पावसामुळे पिकांवर रोगराई, कपाशी पीक पडले पिवळे, पिकांची वाढ खुंटली, शेतकरी हैराण. पुढली मोठी बातमी निघते उमऱ्यामधून. कपाशीने बदलला रंग, शेतकरी हतबल, पिके पिवळे पडून सडतायत, उत्पन्न घटण्याची भीती. पुढली मोठी बातमी निघते लाखनीमधून. खुर्शीपार बांध तलावाचा कॅनल फुटला, हजारो हेक्टर शेती जमीन पाण्याखाली, परसोडी सालभोटा शेतशिवार जलमय, नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते लाखंदूरमधून. पुरांचा फटका, पिकांसाठी शहाण्णव पॉईंट त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी, चुलबंद वैनगंगा नदीचा प्रकोप, शेतकऱ्यांना आधारी प्रमाणीकरण करण्याचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते कोंडा कोसरामधून. तालुक्यातील अतिवृष्टीचे सर्वे आठ दिवसात करण्याचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते अमरावतीमधून. कपाशी सोयाबीनसाठी अडीचशे कोटींची मिळणार मदत, हेक्टरी पाच हजाराची शासनाची मदत, ऑनलाईन पेरा नोंदविला असेल तरच लाभ. शेतकऱ्यांसाठी या होत्या एका क्षणात सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. धन्यवाद.